जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मला खूप साऱ्या जणांचे कमेंट येत होते की हा वाला जो पिंटोचा प्लेअर आहे याच्यामध्ये Pendrive किती GBचा सपोर्ट करते आणि याच्यामध्ये BPMचं ऑप्शन कुठे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, कारण मी या चॅनलवर अशाच प्रकारे साऊंड रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले Pendrive. तर Pendrive कोणता यूज करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी दोन Pendrive लावलेले आहेत. हे दोन्ही Pendrive तुम्हाला मी हे 16 GBचे लावलेले आहेत. इथं यामध्ये 32 GB आणि 64 GB पण सपोर्ट करतं, पण ते थोडा जास्त लोडिंग करतात आणि जो हवाला प्लेअर आहे तो थोडा लॅग मारते. त्याच्यामुळं तुम्ही जर 16 GB आणि 8 GB हे Pendrive वापरले पाहिजे. तर नॉर्मली तर तुम्हाला 16 GB वापरायला पाहिजे, ते एकदम बेस्ट चालेल. आणि तुम्हाला याच्यामधला जो BPMचा ऑप्शन आहे मी तुम्हाला दाखवतो. तर सगळ्यात पहिले इथं स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला हवाला जो आहे तो BPMचा ऑप्शन आहे. इथून तुम्हाला हा BPMचा इथं तुम्हाला बटन बी बघायला भेटेल. इथून तुम्ही एखादा सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं आपण सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ. सॉन्ग सिलेक्ट करून घेतल्यानंतर सॉन्गला लोडिंग होऊ द्यायचं आहे आणि लोडिंग झाल्यानंतर हवाला जो BPMचा बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की 0वरून 84वर आलेला आहे. इथून तुम्ही किती पण अशा प्रकारे BPM बदलू शकता आणि इथून BPM बदलणं झाल्यानंतर तुम्ही हवाला जो फेडर आहे तिथून पण तुम्ही BPM अशा प्रकारे कमी जास्त करू शकता, हे बघू शकता तुम्ही. आणि इथून तुम्हाला जर जास्तच वाढवायचं असेल तर या पिचवाल्या बटनवर क्लिक करायचं आहे. इथं हा वाला लाईट 16वर येऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्ही जास्त अशा प्रकारे BPM कमी जास्त करू शकता. इथून तुम्ही तुमच्या हिशोबानुसार करू शकता. इथं तुम्हाला लाल लाईट बघायला भेटेल. त्याच्यानंतर हवाला जो आपला सेक्शन आहे, हवाला चॅनल, याच्यामध्ये पण तुम्हाला सेम बघायला भेटेल. तर इथून तुम्हाला एक सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला कोणता पण सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सॉन्ग सिलेक्ट करून घेतल्यानंतर त्याला प्ले करायचं आहे आणि प्ले केल्यानंतर थोडं लोडिंग होईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, BPMवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.